अमरावती शहरातून अपघाताची एक मोठी बातमी समोर आली आहे. यात एका सिटी बसचा भीषण अपघात झाला असून यात भरधाव सिटी बसने चौघांना चिरडल्याची घटना घडली. यात एका नऊ वर्षीय चिमुकल्याचा देखील समावेश आहे. त्याचा जागेवरच मृत्यू झाल्याची माहिती पुढे आली आहे. तर तिघे जण गंभीररित्या जखमी झाल्याचेही सांगण्यात आले आहे. अमरावतीच्या सायन्स कोर मैदानासमोर ही घटना घडली. त्यामुळे अमरावतीत देखील आज नव्याने हिट अँड रनची घटना घडल्याचे सर्वत्र मोठी खळबळ उडाली आहे. या भीषण अपघाताच्या घटनेनंतर जमावाकडून बसची मोठ्या प्रमाणात तोडफोड केली आहे. तर प्रीतम गोविंद निर्मळे या नऊ वर्षाच्या चिमुकल्याचा बसच्या चाकाखाली येऊन घटनास्थळावरच मृत्यू झाल्याने परिसरात प्रचंड रोष व्यक्त केला जातोय. तर साठ वर्षीय नर्मदा निर्मळे आणि चौदा वर्षीय वैष्णवी संजय निर्मळे, नेहा संतोष निर्मळे या दि या तिघांचीही प्रकृती अत्यवस्थ असल्याची माहिती पुढे आली आहे. सध्या जखमींवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर नागरिकांचा रोष लक्षात घेता सध्या सायन्स कोर मैदानासमोर पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
आज सकाळी अ, एक आजी, द- दोन नातीन आणि एक नातू सिरसगाव कसब्याचे आहेत. अ, बस डेपोच्या बाजूला जे सायन्स कोर आहे तिथून पायदळ जात असताना एक सिटी बस आली आणि त्या सिटी बसमध्ये अ, नातू अ, मागच्या चाकात आलेला आहे, घटनास्थळी मरण पावला आहे आणि जे एक नातीन होती नातीनला मार लागलेला आहे. तर जे ज- जखमी आहे त्यांना आम्ही तात्काळ इरविनला उपचारात आम्ही हलवलेले आहे अ, आणि जो मृतक मुलगा आहे अ, त्याचे पण प्रेत आम्ही इरविनला हलवले आहे आणि घटनास्थळावर शांतता आहे. अ, पायदळ अ, आजी, अ, दोन नातीन आणि एक नातू अ, हे पायदळ चालले होते आणि त्याच्यामध्ये नातू हा अ, स्टार बसच्या मागच्या चाकात आलेला आहे आणि नातीन आहे एक अ, ह्या नातवापेक्षा मोठी, त्याला अ, मार लागलेला आहे.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.